तुम्हाला सुद्धा रव्याचे लाडू बनवायचं म्हटलं की पाकाचं आणि त्यासोबत लाडू बांधायचं टेन्शन येतं का हो? मलाही पहिले यायचं, पण मी जेव्हापासून ही पद्धत ट्राय करायला लागले ना तेव्हापासून मी तर खूपच टेन्शन फ्री झाली आहे. तुम्हाला देखील असंच टेन्शन फ्री व्हायचं असेल तर आजचे हे तोंडात जाताच विरघळणारे मऊसूत जराही पाक न बनवता गोल गरगरीत लाडू तुम्हालाही बनवायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी तासाभरात तुम्ही शंभर लाडू बनवू शकाल. चला तर मग पहिले साहित्य बघून घेऊयात. तर त्याकरिता मी या ठिकाणी दोन वाटी म्हणजेच अर्धा किलो एकदम बारीक रवा घेतलेला आहे. जो चिरोटी रवा मार्केटमध्ये उपलब्ध आहे ना तोच. बघा, ही साखरेची वाटी आहे ना, त्या वाटीने सपाट वाटी दोन वाटी रवा होता. आता त्याच वाटीने घेऊयात एक वाटी साखर, वजनी प्रमाणात तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम. सोबतच पाच ते सहा वेलची देखील घेतली आहे. साखर आणि वेलची आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता घेऊयात अर्धा वाटी म्हणजेच वजनी प्रमाणात एकशे पन्नास ग्रॅम साजूक तूप. नॉर्मल टेम्परेचरवरच आहे, वितळून नाही घेतलेलं. आता रवा आणि तूप जरा वेळ साईडला ठेवून देऊयात आणि ही साखर आहे ना हिची लगेचच पिठी साखर बनवून घेऊयात, कारण नंतर आपल्याला अजिबात वेळ मिळणार नाहीये. मार्केटमध्ये देखील रेडीमेड पिठी साखर मिळते, पण त्यामध्ये बऱ्याचदा कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेलं असतं, त्यामुळे ही घरगुतीच पिठी साखर तुम्ही तयार करून घेऊ शकता. लगेच आता रवा भाजण्याची तयारी करूयात. तर त्याकरिता थोडीशी पसरट आणि जाडबुडाची कढाई घेतली आहे. त्यामध्ये सुरुवातीला दोन ते तीन चमचे तूप घालायचे. तूप छान असं कडकडीत गरम हवं. बघा, यामध्ये थोडासा रवा टाकून बघितला होता, छान असा फुलला गेलाय. आता याच वेळेला संपूर्ण रवा टाकूयात आणि सतत हलवत हा रवा खमंग भाजून घेऊयात. सतत हलवत राहा, जेणेकरून रवा अजिबात करपणार नाही किंवा याचा रंग देखील बदलणार नाही. आता तुम्हाला यामध्ये सुरुवातीला गोळे झाल्यासारखे जाणवेल, पण जसजसं तुम्ही रवा सतत हलवत राहाल आणि भाजत राहाल ना, आपोआपच हा रवा मोकळा होतो, सुटसुटीत होतो. सुरुवातीचे तीन ते चार मिनिटे रवा असाच कोरडा भाजून घेतला. आता त्यानंतर थोडं थोडं करत यामध्ये तूप घालूयात आणि खमंग खरपूस रवा छान असा दुपटीने फुलेपर्यंत भाजून घेऊयात. आता हा भाजला गेला की नाही हे कसं ओळखायचं तर ते मी तुम्हाला पुढे सांगते, पण त्या अगोदर एक खास टिप्स देते. बऱ्याचदा ना रवा भाजायचं म्हटलं की हात दुखून येतात, खांदे दुखतात. त्यासाठी ना थोडीशी पसरट आणि जाडबुडाची कढाई घ्यायची. जाडबुड असलं की रवा करपत नाही आणि थोडीशी पसरट आकाराची असली की रवा पटपट पुढे सरकतो. जास्त वेळ आपल्याला मिक्स करत बसण्याची, हलवत बसण्याची गरज पडत नाही. तर काही वेळ बघा रवा सतत हलवत भाजत राहिल्यानंतर याला बऱ्यापैकी तूप सुटल्यासारखं जाणवतंय आणि रव्याचा प्रत्येक कण न कण मोकळा सुटसुटीत झालाय, हा फुलल्यासारखा दिसतोय. रव्याचा फक्त आपल्याला रंग बदलू द्यायचा नाहीये, ही मात्र टिप्स लक्षात ठेवा.
आता तयार करून घेतलेली पिठी साखर लगेचच संपूर्ण या रव्यात घालूयात आणि गॅसची फ्लेम बंद करूयात, कारण आता यावेळेला जर तुम्ही गॅस चालू ठेवला तर आपल्या ह्या पिठी साखरेला पाणी सुटू शकतं आणि ती करपू देखील शकते. ही महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे. त्यामुळे रवा भाजून झाला, आपण ज्या वेळेला पिठी साखर घालणार आहोत त्यावेळेला लगेचच गॅस बंद करायचा आहे. आता पटापट दोन्ही जिन्नस व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. कढाई तुम्ही गॅसवरून खाली उतरवली तरी देखील चालणार आहे. संपूर्ण दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स झाली की लगेच यावर झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे वाफ काढून घेऊ. आता पंधरा मिनिटांनंतर बघा झाकणावर हलकीशी वाफ जमा झाल्यासारखी दिसत असेल. हे मिश्रण छान असं मी दाबून दडपून ठेवलं होतं जेणेकरून हे व्यवस्थित असं मुरलं जाईल. आता हे मी पुन्हा एकदा मोकळं करून देतीये. तर बघा दोन्ही जिन्नस किती छान अशी एकजीव झाली आहेत. हलकसं हे लगेचच बाइंड व्हायला लागतंय, म्हणजेच आपल्या पिठी साखरेला हलकसं पाणी सुटल्यासारखं झालं होतं. तुम्ही या मिश्रणाचे असेच देखील लाडू बनवायला घेऊ शकता, पण आपल्याला हे लाडू ना खूप छान असे मऊसूत तोंडात जाताच विरघळणारे बनवायचे असल्यामुळे हे साहित्य मी थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यात पुन्हा एकदा फिरवून घेते. मगाशी जे पिठी साखरेला भांडं वापरलं होतं तेच आहे. तर आता बघा हे मिश्रण मिक्सरला फिरवल्यानंतर यामध्ये आणखी थोडासा ओलावा निर्माण झालाय आणि त्यासोबत आपला रवा ना पूर्णतः एकदम बारीक झालेला आहे, ज्यामुळे लाडू तोंडात जाताच विरघळतील, रवा अजिबात दातांखाली कचकच लागणार नाही. लगेच याचे लाडू बांधायला घेऊयात. तर मी तुम्हाला अगोदर सांगायचं राहून गेले, मी जे तुम्हाला सुरुवातीला तुपाचं प्रमाण सांगितलं होतं ना, तर त्या तुपातील माझं थोडंसं तूप म्हणजे साधारणतः वीस ते पंचवीस ग्रॅम तूप शिल्लक राहिलेलं आहे, ते मला वापरण्याची अजिबात गरज देखील पडली नाही. कारण रवा भाजत असताना मी सुरुवातीला जे काही तूप टाकलं होतं ते एकदम कडकडीत गरम घे करून घेतलं होतं, ज्यामुळे रवा खूप कमी तुपामध्ये खूप खमंग खरपूस भाजला गेला. तुम्ही देखील ही टिप्स नक्की वापरू शकता. आता अजिबात वेळ न दवडता पटापट लाडू बांधून घ्यायचे. बघा माझा हा लाडू किती मस्त गोल गरगरीत बांधला गेलाय, मऊसूतही आहे आणि अजिबात हा कोरडा देखील वाटत नाहीये. याला डेकोरेशन करिता थोडासा पिस्ताही लावून घेतला होता, ज्यामुळे हा आणखी जास्त छान दिसतोय. तुम्ही वेगळ्याही प्रकारचे ड्रायफ्रुट्स वापरू शकता. सेम पद्धतीने उरलेले पटापट लाडू बांधून घेऊयात. आता तुम्ही जर जास्त प्रमाणात हे लाडू बनवत असाल तर सुरुवातीला ना थोडं थोडंसंच मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं, तेवढ्याचेच लाडू बांधून घ्यायचे, ज्यामुळे आपलं मिश्रण थंड किंवा कडक होत नाही. मिक्सरच्या उष्णतेमुळे याला जे काही ओलावा निर्माण झालेला असतो, मॉइश्चर निर्माण झालेलं असतं, त्यामध्येच लाडू पटापट वळले जातात. तर त्यामुळे तुम्ही आणखी ही टिप्स नक्की लक्षात ठेवा आणि वापरून बघा.
आपल्या रेग्युलरच्या पाकातील रवा लाडूपेक्षा हे लाडू जास्त चविष्ट लागतात. बनवायला तर सोपे आहेच, कारण याकरिता आपण जराही पाक बनवलेला नाहीये, त्यामुळे पाक चुकण्याचं अजिबात टेन्शन नाहीये. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लाडू ना भरपूर काळापर्यंत टिकतात, कारण यामध्ये जराही पाण्याचा दुधाचा अंश वापरलेला नाहीये. तर बघा किती पटापट माझे संपूर्ण लाडू तयार झाले आहेत. अर्धा किलो रव्यामध्ये साधारणतः वीस लाडू तयार होतात. वेळ देखील खूपच कमी लागला, भांड्यांचा देखील पसारा अजिबात झालेला नाहीये. त्यामुळे तुम्ही देखील ही सोपी पाककृती नक्की ट्राय करून बघू शकता. आता हा लाडूच बघा ना, काय मस्त गोल गरगरीत आहे, किती छान पेढ्याप्रमाणे मऊसूत दिसतोय, अजिबात रवा दिसत नाहीये, त्यामुळे रवा दातांखाली कचकच लागण्याचा प्रश्नच येत नाही. किती सहजतेने हा फुटला देखील गेलाय. त्यामुळे तुम्ही देखील पाकापेक्षा यावर्षी बिना पाकाचा हा लाडू नक्की ट्राय करून बघा. याचं प्रमाण देखील लक्षात ठेवायला फारच सोपं आहे. दोन वाटी रवा असेल तर एक वाटी साखर, अर्धा वाटी साजूक तूप घ्यायचंय, आवडीनुसार ड्रायफ्रुट्स आणि इलायची घेऊ शकता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. माझी ही रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर खाद्यप्रेमी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.